हा, असं जरा राडावरच जाई जरा, मनानं काम करत जाई जरा. काय होतंय मनानं काम असं केल्यावर? हा.
मला बोलले का? करायला लागले नाही म्हणजे मी.
काय करायला लागले तू तू सांगितल्यावर?
कसं कोणा करायला ना?
हा.
सांगितलं.
आणि तुझ्या पोरगीला पण घे जरा राडावर. ए ए, काय गाडी खेळत बसले? आवरू लाग जरा.
नाही आवरायचं म्हणून.
अय दिदू, दिदू.
कालवा कालवा.
कोणी केलाय कालवा कालवा?
तुम्ही न कोण?
आम्ही कशाला करतोय? तू करते कालवा.
हा हा.
आणि कालवा केल्याशिवाय तू काम करणार आहे काय? आवरणार आहे काय?
नाही, तुम्हीच आवडताय फक्त गुत्त तुम्हीच घेता.
चांगली चकाचक रूम दिसली पाहिजे.
असं टाकून जाईल काय मी खाली?
ही सगळा ढीग जे आहे ना, सगळा नीट घड्या घालून ठेवायचा.
आज तर नाही करा.
काय आता तर नाही करायचं.
कर वाटलं करा, नाही तर आता असं बसणार. करायला लागलं तर काल उगाच.
गोडी सांगितलेलं कळत नाही काय?
नाही कळत. करत होते ना गपचूप मी.
काय करत होते गपचूप? नीट आवराचं आहे नीट.
अजिबात आवरणार नाही. आवरू वाटलं आवरा, नसलं तर राहू दे. माणूस गप करायला लागलं तर उगाच कालवा कालवा त्याच्या माग.
गाच्यापासनं या बेडवर झोपा नाही, पत्र्यावर झोपाजवर.
तुम्ही, मी का झोपू पत्र?
आवरणार मी म्हणल्यावर मीच झोपणार.
आवराचा आम्ही झोपणार माहिती की तुम्ही पत्रावर झोपा.
अरे पोरीला घे. ए दिदू, दिदू, लवकरात लवकर आवरायचं काय?
नाही आवरणार.
10 मिनिटाच्या आत रूम चकाचक पाहिजे मला, बाकी काय मला माहित नाही.
दिसणार नाही आता, असं ते असं पडणार. करतो ते मी गपचूप.
काय करत होती तू? काय करत नाही सांगितल्याशिवाय.
हा हा काय?
2-3 दिवस भांडलं तेव्हा आज रूम चकाचक झाली सगळी. कशी दिसायला लागली जरा जरा.
जरा जरा करून. ओ तुम्ही जाओ.
काय जावं करावं? 10 मिनिटांनी येणार, मला रूम चकाचक दिसली पाहिजे काय, आधी सांगतोय मी.
10 मिनिटांनी या ना, 1-2 तासाने या ना, 5 तासाने या, मी काय करणार नाही. आले की तुम्हाला सगळं असं दिसणार. बाय कर.
काय देतो ए?
जाऊ ना.
जावा म्हण जावा. अजून रागानं बघून होत असलं मोठं मोठं डोळे करू नको.
हो, जाऊ जा. डोकं खाऊ नका माझं.
10 मिनिटांनी येणार आहे सगळं, मला आहे असं दिसलं पाहिजे.
कधी पण या असं दिसणार, हाय असं दिसणार. बरोबर बोला ते, हाय असं दिसणार.
आवरलेलं.
आवरल्याला दिसणारच नाही.
सगळं आवरलेलं दिसलं पाहिजे, बाकी काय मला माहित नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही.
गोड डोक्षाला ताप द्यायचा.
तुम्ही दिलाय मला. चांगलं सुखानं करत होते, करून घेऊ वाटलं नाही आता बसा.